नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या एक नवीन एक ब्लॉग मध्ये. तर कशा आहे मित्रांनो, सगळे मजेत ना? तर डबल तेच कपडे रिपीट आहे, कारण की मी गाडी घेतलं तेव्हापासून बस घरी आलो तेव्हापासून काढून ठेवले. म्हटलं चला आज चाललो आपण भिलटेकला. आपण गेलो होतो जानेवारीच्या 1 तारखेला आपण गेलो होतो. आज चाललो आपण आपली नवीन गाडी घेऊन. मम्मी मी तयारी झाली आमची. बस आता आम्ही निघू राहिलो. नाश्ता वगैरे सगळं झाला. टाइम पाहून घ्या किती झाला, 9 वाजून 38 मिनिट झाले आता. तर बस आम्ही निघू राहिलो. गाडी 100% चार्ज केली मी रात्रीच, म्हणजे रात्रभर लावली होती, सकाळी पप्पांना काढून ठेवली, 100% चार्ज झाली. बस आता आम्ही निघू राहिलो. मग रस्ता तुम्हाला दाखवतो, सगळं दाखवतो, काय एन्जॉय कसं होणार आहे, काय सगळं बनवून राहतो व्हिडिओमध्ये. ठीक आहे, चला मित्रांनो, मग दाखवतो तुम्हाला सगळं. मित्रांनो आता आहे आपल्या गाडीची बॅटरी 90 किती आहे, 96% आहे. गाडी किलोमीटर झाली 99 गाडीचे. आम्ही रस्त्यात आहोत, आजूबाजूला पुरी ग्रीनरी ग्रीनरी आहे. बस वंशू, मी आणि मम्मी एका गाडीवर आहो, मावशी, मावसाजी, अजून गोडिया एका गाडीवर आहे. बस आम्ही चाललो आता. पाहू शकता किती मस्त वातावरण आहे. रस्त्यातच आहोत आता आम्ही, एन्जॉय चालू आहे मस्त पैकी आम्ही. बस चालत राहिलो आम्ही मस्त. क्रूज कंट्रोल टाकली आहे गाडी, चालू राहिली बाबा. 35च्या स्पीडमध्ये रिलॅक्स रिलॅक्स इको मोडे चालणार आम्ही पूर्ण. आता गाडी दाखवत आहेत तुम्हाला सगळं, मी बनून जातो व्हिडिओ मध्ये. ठीक आहे, चला मित्रांनो. दिसू नाही आलं मला काही.
ਫਰੈਂਡਾਂ ਹੋਣੀਆਂ ਨੀ ਤੇਰੀਆਂ, ਇੰਨੀਆਂ ਨਾ ਗੱਲਾਂ ਚੱਲਦੀਆਂ ਤੇਰੀਆਂ, ਮੇਰੇ ਬਾਤੇ ਦੀ ਤੈਨੂੰ ਡੇਟ ਯਾਦ।
नो, आम्ही रस्त्यामध्ये एन्जॉय चालू आहे, गाणी गिणी ऐकणं. मामा मजा येईल का? आम्ही वंशू तुला मजा आली? बस आम्ही रस्त्यामध्ये पाहू शकता किती मस्त वातावरण आहे, ढग किती मस्त आहे. आपली गाडी पण नॉर्मल मध्ये चालू आहे मस्त. बस म्हणून राहा व्हिडिओ मध्ये, दाखवत राहतो तुम्हाला आम्ही सगळं काय. ठीक आहे, चला मित्रांनो. तर मित्रांनो आरसा ढिला झाला, ऑफिस झाला. आता करतो मी थांबल्यावर टाईट केला. अरे चोत्याचं पिल्लू मेलं ग, ते नेलं. बस आम्ही रस्त्याने चाललो आता. रोडाला मस्त व्ह्यू आहे, मस्त वातावरणही मस्त आहे, सगळं मस्त आहे. अजून मम्मा अजून बॅटरी पाहून घ्या किती राहिली, 20% बॅटरी अजूनही बाकी आहे. लाईक किती किलोमीटर कव्हर केले आता ते इथं गाडी बंद केली होती तर म्हणून समजून नाही आलं, पण जवळपास 25-26 किलोमीटर, जास्तीत जास्त 30 किलोमीटर पकडून घेऊ आपण. 30 किलोमीटर कव्हर केला. एकदा थांबल्यावर मी तुम्हाला परफेक्ट सांगतो. बस चलू द्या मग. ठीक आहे, चला मित्रांनो.
पोचलो आम्ही, पाहू शकता तुम्ही 75 चार्जिंग अजून बाकी आहे. आता आम्ही पोचलो भिलटेकला, गाडी लॉक करतो आता. मम्मी गिम्मी सगळे गेले, सो मला आता मी पण चाललो. मला पाहत राहा तुम्ही. आताच मी पाय धुतले, मोबाईल काढला, मोबाईल गाडीत होता आता माझा. आता आम्ही चाललो वरतं, वरतं जाऊन मग तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, चला मित्रांनो दाखवतो तुम्हाला मी. अंदर जातो, पाहिलं तुम्ही एकदा, आता आले माझ्यासोबत. आणि जातो वर, दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, चला मित्रांनो. तर मित्रांनो दर्शन झालं आता आमचं. आता आम्ही चाललो नदीवर. बोगो भाऊ, आता चाललो आम्ही नदीवर. नदीत टाकतो वंशूल डायरेक्ट डुबून माझं. लेकरं बी आहे, लेकराला डुबायला लावतो. बस आता दाखवतो तुम्हाला, नदीजवळ जातो, पाय वगैरे धुतो मग. ठीक, चला मित्रांनो. लावल्या आम्ही पूजासाठी गाड्या. मावसाईनं आपल्या गाडी घेतली, त्या दिवशी त्यांची पण गाडी आणली, माझी पण गाडी. आता नवपूजा साहेब येणार आहे. आता आमचं सगळं आम्ही सामग्री घेतली आहे. आता होणार आहे गाडीची पूजा, तुम्हाला दाखवतो मी. बस व्हिडिओमध्ये तुम्ही बनवून राहा. मम्मी, वंशू, गुड्डू कुठे आहे?
हो.
गुड्डून दिसली. गुड्डू कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you दादा.
गुड्याले भेटले आपल्या दहावीत 99.9% एकदम ठीक आहे.
92 ना रे, 92.
99.9% ठीक आहे.
वेदं च सुकृतं तेन विशुद्ध्याः परिहारार्थं तस्मै नमः। सुकृते प्रजाते नमो नमः. एक फुल होऊन द्या. चित्तेला 5 टक्के लावायचं. परित्राणं पवित्र यज्ञकल्पकं ये विघ्नपरिहारार्थं तस्मै न रुद्रवेदं सुकृतं शेषनागदेवता पुरोदिशि नमो नमः. एक फुल होऊन द्या. तुम्हाला थोडंसं पाणी थोडं बस. एक फुल होऊन द्या. मागच्या तिकडे सुकृते तिलककृतज्ञादिपरिहारार्थं तस्मै न रुद्रवेदाय इथे इथे पेटते. गणंत भद्राणि भद्रकण्ठे अङ्गर्मदेवं सकलश्रीकर्ते नमो नमः. यज्ञापवित्रवेदं कृतं सुकर्णीयं लक्षकं गन्धं प्रजापति. एक फुल होऊन द्या. पवित्राणं पवित्रयज्ञकल्पकं वेदस्य सुकृताः
बाजूला बाजूला.
सर्वे गणपतिराणि वराधिकाय नमः.
इकडून.
पवित्राणं कापूर लावा.
ओम भगवान सिद्धेश्वर देवतां तस्मै श्री नमः। पाणी लागलं सर्वे कलिकानां सिद्ध्यर्थे शांती वाचं शांती सर्वगं शांती विनाशं भारतं शांती भूतभेदं शांती चौथाय शांती होतु। शेषनागदेवता पुरुष सिद्ध्यर्थे नमो नमः। पाणी पुढे घाला. ओम ब्राह्मण संवरणं ब्राह्मण विचारय समर्पयामि। हस्तप्रक्षालनं समर्पयामि। कापूर घेऊन नमस्कार करा. ओम योग्य परिहारार्थं तस्मै श्री शक्ते नमो नमः। एक हार देतो, हार वाहून द्या. नंतर गाडी चालू करायची, लाईट लावायचं, समोर घ्यायचं.
पाहिला मित्रांनो तुम्ही आपल्या गाडीची कशी पूजा झाली, काय झालं, सगळेजण आम्ही बसलोच आहे इथं, सगळेजण गाड्या तिथं लागल्याच आहे. आता आम्ही इथून निघणार आहोत, समोरची जर्नी कंटिन्यू करणार आहोत. तुम्ही पाहिलं कशी झाली पूजा, तो आता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत राहा. तर बस दर्शन केलं, सगळं केलं, हार घालून दिला मस्त गाडीला, पाहून घ्या तुम्ही. हां मस्त. आता बस आम्ही निघतो घराकडं, सॉरी घराकडे नाही, आता आम्ही चाललो गावला, आपल्या माऊलीला, तिथं जातो आम्ही. आणि समोर जाऊ, जर्नी कंटिन्यू करू, दाखवतो तुम्हाला कसं काय सीन आहे, तर पाहत राहा तुम्ही व्हिडिओमध्ये. तर बस मावशी म्हणते जाऊ का म्हणते, पण इकडून तर काही येतच नाही. ही ही ठीक आहे. मावशीचा कवर पाकिट मस्त आहे. सर कुठं एक मिनिट, डोरेमॉन. <laughs> ठीक आहे मित्रांनो, आम्ही निघालो आता घराकडे, घराकडे नाही सॉरी गावाच्या इकडे. तर आता आम्ही रस्त्यात आहो, बस चालू आहे हळूहळू हळूहळू. हा मिरर काऊन दिला आला समजून नाही आलं. तर आम्ही बस निघालो, मजा आली कमी, मम्मी बसली आहे मस्त. हा तर बस चाललो आम्ही रस्त्यानं, मजा येऊ राहिली. बस हळूहळू हळूहळू गाणे चालू आहे, गाणे मस्त. आणि चाललो चाललो आम्ही हळूहळू हळूहळू, बस एन्जॉय करतो. काही असलं तुम्हाला दाखवत आहे. ठीक आहे, चला मित्रांनो. तर मित्रांनो आम्ही या रस्त्यात आता, तर वातावरण चेक करा. मम्मी आणि मी आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो, मावसाजी मावशी सगळे समोर गेले. तर आम्ही थोडासा नाश्ता वगैरे केला, माझा वगैरे केलो. तर आता आम्ही रस्त्यानं निघाला घराकडे. आरसा केला मी टाईट बरोबर. मग बॅटरी आहे आता 60%. चाललो चाललो मस्त आरामात. आता गाडी चालली परफेक्ट 150 किलोमीटर. बस ठीक आहे, चला मित्रांनो दाखवत राहतो काही असलं तर. ठीक आहे, वातावरण पाहू शकता तुम्ही किती मस्त झालं वातावरण, एकदम एक नंबर झालं एकदम वातावरण, एकदम पाणी वाला बारीक बारीक एकदम फवारासारखं. आणि आम्ही चाललो रोडानं मस्त एन्जॉय करत, एकदम मजा आली मी. अरे लयच मजा येऊ राहिली एकदम. आम्ही चाललो मस्त रिलॅक्स मध्ये, एकदम माहोल मध्ये मस्त, लय मजा येऊ राहिली. त्यात गाणे चालू आहे मस्त, हा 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 लय मजा येऊ राहिली. ठीक आहे मित्रांनो, लय मजा येऊ राहिली. तुम्ही फक्त पहा एकदा वेदर, वेदर चेक करा.
आम्ही पोहोचतो, नाही तर ओलं होऊन जाऊ आम्ही, आम्ही पटापट पोहोचतो. ठीक आहे. तर मित्रांनो, आम्ही दोघं झालो ओलं, पाणी आलं म्हणून आम्ही तुम्हाला आता वातावरण दाखवलं, पण वातावरण तुम्ही पाहिलं असेल तर. पण आम्ही दोघे जण झालो ओलं. बस आम्ही चाललो आता, पाणी थोडंसं कमी झालं, पटकन घरी पोहोचतो आणि पाहू मग काय करायचं. ठीक आहे, जातो आम्ही घरी आता पटकन. ठीक आहे. तर मित्रांनो, आम्ही ओलं झालो होतो, तुम्ही पाहिलं मग मगाने. आता ब्लॉग का लक्षात आलं, आम्ही थोडा वेळ बसलो होतो. मित्रांनो, आम्ही निघालो आता, निघाल्याबरोबर पाणी चालू झालं, आम्ही बाहेर पाणी चालू झालं, पण हा मला माझा मोबाईल बंद झाला, हा वाला बंद झाला आपला मोबाईल, म्हणून काही हिशोब जमला नाही. पाणी चालू आहे पण बाहेर पाणी चालू आहे म्हणून आम्ही थांबलो. मग घराकडे घेतलं भेटतो तुम्हाला, पण पुरा पाण्यातच गेला असता, पर खतरनाकमध्ये एकदम. गाडी उभी आहे आपली, मग भयानक ढग आहे. हा मोबाईल बंद झाला म्हणून याच्यात म्हटलं ब्लॉग करून घेऊ थोडंसं आपण. लय खतरनाक काळे काळे ढग आहे, आता किती पाणी येते आणि किती नाही. बापरे, ढग तर पुरे हलून राहिले. ठीक आहे, भेटू मग नंतर. खूप जोरात पाणी चालू आहे म्हणून आम्ही सगळेजण उभे झालो.
अरे उलटी येऊन राहिलं चांगलं. पाणी होते. आणि आई म्हणजे दोघं.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं त्या दिवशी मग आम्ही गावून आलो गेलो, मग काही व्हिडिओ काही एंड झाला नाही मग आपला. तर आता एडिटिंग करता करता आठवलं की व्हिडिओ एंड करून किंवा जुनावाला पण एंड करायचं लक्ष नाही राहिलं माझं, पण पुढच्या पासून लक्ष ठेवू आपण. पण कसं वाटला ब्लॉग सांगा. आता आपण अजून कुठं जाऊ तेव्हा पण ब्लॉग बनवू, मम्मी गिम्मी सगळे आपण सोबत राहू तेव्हा मजा येते खूप. तो बस मजा आली सण खूप तुम्हाला ब्लॉगमध्ये. तर डिस्क्रिप्शनमध्ये माझी इंस्टाग्राम ID आहे, फॉलो करा. आपण भेटूया पुढच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत मित्रांनो, बाय बाय.